T E T संदर्भात जो जी आर निघालेला आहे तो रद्द व्हावा अशी मागणीसाठी तुम्ही आंदोलन करताय, काय नेमक्या संपूर्ण स्वरूप आहे संदर्भात?
बरोबर. बरं, टीईटी म्हणजे आपली टीचर्स एलिजिबिलिटी टेस्ट, शिक्षक पात्रता परीक्षा आहे. एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुप्रीम कोर्टाने एक जजमेंट दिलं. एक मायनॉरिटी संस्था आहे, त्यांनी जी पिटिशन टाकली होती त्यात त्यांनी शेवटी सांगितलं की सर्व शिक्षक बांधवांना, मग ते दोन हजार तेरा पूर्वीचे असू दे किंवा नंतरचे असू दे, सर्वांना टीईटी सक्ती करण्याचा निर्णय त्यांनी केलेला आहे. मात्र Maharashtra शासनामध्ये तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा रोजी एक जी आर काढलेला होता. त्या जी आरच्या अनुषंगाने शासनाने दोन हजार तेरा नंतर जे नियुक्त शिक्षक आहेत त्यांनाच फक्त टीईटी कंपल्सरी केलेली होती. मात्र सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटमुळे, त्याचा चुकीचा अर्थ काढल्यामुळे कुठेतरी Maharashtra तील, Maharashtra तील नाही तर संपूर्ण देशभरातील शिक्षकांना टीईटीची सक्ती करण्यात आलेली आहे. याला आमचा विरोध आहे, कारण टीईटीची जी सक्ती आहे ती दोन हजार तेराला जर Maharashtra मध्ये लागू केला होता तर नंतरच्यांना का? आज पंधरा पंधरा वीस वीस वर्ष झालं शिक्षक नोकरी करत आहे, त्यांचा अनुभव आहे, प्रॅक्टिकली त्यांनी विद्यार्थ्यांना अध्यापन केलेलं आहे. प्रत्येक शिक्षकाच्या हातून वैज्ञानिक घडलेले आहेत, डॉक्टर घडलेले आहेत, इंजिनियर घडलेले आहेत. मग अशा शिक्षकांना पुन्हा एकदा टीईटीची सक्ती का? तर या टीईटी सक्तीला आमचा विरोध आहे. आणि टीईटी सक्ती जी आहे ती Maharashtra तल्या शासन परिपत्रकाप्रमाणे दोन हजार तेरा नंतरच्या शिक्षकांना असायला हवी, दोन हजार तेराच्या पूर्वीच्या शिक्षकांना टीईटीची सक्ती नसावी. याबाबत आपलं हे प्रमुख मागणीचं आपलं हे आज आंदोलन आहे.
नक्की आज बऱ्याच ठिकाणी काम बंदचं आंदोलन म्हणजे रजा जी घेऊन आहे ते आंदोलन सुरू असलेलं पाहायला मिळतंय. तुमची पुढची संघटना म्हणून पुढची भूमिका काय असणार आहे आजच्या दिवसानंतर?
आजची ही जे आंदोलन आहे, राज्यव्यापी आंदोलन आहे, Maharashtra पुरोगामी शिक्षक संघटनेमध्ये मार्फत मुंबईमध्ये हे आंदोलन आपण करत आहोत जोगेश्वरी या ठिकाणी. मात्र हे पहिला पडाव आहे आपला. राज्य शासनाने जर पुन्हा एकदा नव्याने शिक्षकांच्या बाजूने जर भूमिका घेतली नाही तर आम्हाला उग्र स्वरूपाचं आंदोलन करावं लागेल आणि Maharashtra तीलच काय संपूर्ण देशभरातील शिक्षकांना एकत्र करून या टीईटीच्या विरोधामध्ये आम्ही मोठा आक्रोश मोर्चा काढणार आहोत. या संदर्भात एक दुसरी मागणी होती आपली पंधरा मार्च दोन हजार चोवीस, ती पण घ्या, ती पण घ्या.
ठीक. हां, बोला बोला. दुसरी मागणी पण आहे तुमची, तो काय काय सांगा?
पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो शासन निर्णय आहे संच मान्यते संदर्भामध्ये, विद्यार्थी संख्ये संदर्भामध्ये, तो जी आर काढल्यामुळे Maharashtra तील अनेक हजारो शाळा बंद पडलेल्या आहेत, हजारो शिक्षक त्या ठिकाणी अतिरिक्त होत आहेत. गरिबांचे जे शिक्षण आहे, शिक्षणाचा जो हक्क आहे तो नाकारण्यात आलेला आहे या संच मान्यतेमुळे. तेव्हा पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो अन्यायकारक जी आर आहे तो शासनाने तात्काळ रद्द करावा, ही सुद्धा आपल्या या संघटनेची मागणी आहे आणि यासाठी आपण आज या ठिकाणी आंदोलन करत आहोत. शासनाने आमच्या दोन्ही मागण्या मान्य कराव्यात. टीईटी सक्तीचा जो कायदा आहे त्या तात्काळ त्याच्यामध्ये एनसीटीईचा ज्या कायद्यामध्ये सुधारणा करावी आणि जे शिक्षक दोन हजार तेरा पूर्वी नियुक्त आहे त्यांना रिलीव्ह करावं या परीक्षेतून, तसेच पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जी आर तात्काळ रद्द करावा, अशा आमच्या या मागण्या असणार आहेत. शासनाने त्वरित पावलं उचलावेत आणि शिक्षक बांधवांसोबत, शिक्षकच नाही तर विद्यार्थ्यांसोबत न्याय करावा आणि सर्व सर्वांना समान ट्रीटमेंट देऊन शिक्षणाची गुणवत्ता कशा प्रकारे वाढवता येईल याकडे लक्ष द्यावं, अशी आम्ही शासनाला विनंती करतो पुन्हा एकदा.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.